नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण जुनी पारंपरिक अशी रेसिपी पाहणार आहोत, चिंचवणी किंवा याला चिंचेची कढीसुद्धा म्हणतात. तर ही कशी बनवायची चला तर मग आज पाहूयात. खूप बनवायला तर सोपी आहे. त्यासाठी आपल्याला चिंच घ्यायची आहे. ही चिंच मी सोलून घेतलेली आहे, त्याच्या काड्या ज्या आहेत त्या सर्व काढून घेतलेल्या आहेत. आज आपल्याला ही भिजत ठेवायची आहे. आजी तर सांगाय सांगायची की ही रात्री आम्ही भिजत घालायचो आणि सकाळी करायचो, पण आपण आता गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे ही चिंच जी आहे अगदी अर्ध्या तासामध्ये रात्रभर भिजत घातलेली एवढी छान मऊ अशी भिजते. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून ही अर्धा तास ठेवूयात. तर अर्ध्या तासानंतर आपण पाहूयात. तर पाहू शकता अगदी मस्त अशी आपली चिंच भिजलेली आहे. पूर्ण याचा पल्प जो आहे तो सहज वेगळा होत आहे. तर आपण आता ही एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि छान असं हातानेच आपल्याला ह्याचा जो पल्प आहे तो पूर्णपणे वेगळा करून घेतलेला आहे. आणि याच्यातील जे चिंचुके आहेत किंवा जे शिरा आहेत त्या आपल्याला वेगळ्या काढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण हे गाळूनसुद्धा घेणार आहोत. तर हे गाळून छान असं घेतलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये काड्या वगैरे अजिबात काहीसुद्धा राहत नाही. मस्त असा आपला प्लेन हा चिंचेचा जो कोळ आहे तो तयार झालेला आहे. आता आपण चिंचवणी करण्यासाठी घेऊयात. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये तेल तापल्यावरती एक चमचा मोहरी घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा जिरं घातलेला आहे आणि हे छान फुलल्यानंतर आपण याच्यामध्ये लसूण घातलेला आहे बारीक कट करून. हा लसूण जो आहे तो छान असा आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी आपल्याला लोच ठेवायची आहे, म्हणजे ही फोडणी जी आहे ती करपणार नाही. आता या ठिकाणी हे सर्व छान असं परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जो चिंचेचा कोळ आपण तयार करून ठेवलेला आहे तो घातलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. तर पाहू शकता हे छान असं दाटसर दिसत आहे. तर याच्यामध्ये अर्धा ग्लास मी सुरुवातीला पाणी घालणार आहे आणि त्यानंतर आपण ज्या बाउलमध्ये चिंचेचा कोळ बनवला त्याच्यामध्येच दोन चमचे पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा बेसन पीठ घ्यायचा आहे आणि छान असं हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि हे आपल्याला मिश्रण आता याच्यामध्ये घालायचं आहे. यामुळे हे चिंचवणी जे आहे ते छान असं दाटसर होतं. आणि आता राहिलेलं पाणीसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे पूर्ण एक ग्लास पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता यानंतर जेवढी आपण चिंच घेतली होती तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे आणि छान असं आपण आता हे एकत्र करून घेणार आहोत. आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर मस्त असं अगदी पाच मिनिटामध्ये तयार होणारा हा पदार्थ आहे. जुना पदार्थ आहे, पहिल्या काळामध्ये हा केला जायचा. ही आजीनी सांगितलेली मला रेसिपी आहे. आणि छान असं आता हे मिश्रण पाहू शकता उकळलेलं आहे. आता आपण हे लो गॅस करून छान असं असंच उकळून देणार आहोत. तर याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे.
आणि पुन्हा एकदा हे आपण एकत्र करून घेऊया आणि थोडंसं आपल्याला हे दाटसर होईपर्यंत असंच मस्त उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे छान हे दाटसर असं तयार होतं. आणि जर आणखी दाटसर हवं असेल तर याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणखी ॲड करायचं, म्हणजे आणखी दाटसर होतं आणि थंड झाल्याच्यानंतर याचा दाटसर जो पण आहे तो आणखी वाढतो. तर आपण छान असं आता हे उकळून घेतलेलं आहे. पाहू शकता रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतं, म्हणजे प्यायलासुद्धा मस्त लागतं. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि सर्व करूयात. तर हे मस्त आंबट गोड तिखट चव असणारं हे चिंचवणी किंवा चिंचाची कढी जी आहे ती आपली तयार आहे. हे आपण आजी सांगायची की आम्ही पहिल्या काळामध्ये याच्यासोबत भाकरीसुद्धा खायचो, म्हणजे आपण भाकरीही खाऊ शकतो, चपाती खाऊ शकतो किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकतो आणि सूपसारखं प्यायलासुद्धा हे खूप छान लागतं. म्हणजे आपण ज्याप्रमाणे सूप पितो त्याप्रमाणे हे नुसतंसुद्धा आपण सूपप्रमाणे पिऊ शकतो. असं हे मस्त आपलं आंबट गोड तिखट चव असणारं चिंचवणी तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.